नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी सिद्धांत केनी स्वागत करतो तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव एस के व्लॉग्स. तर आम्ही चाललो आहोत अमरनाथला, अमरनाथ यात्रेला दोन हजार पंचवीसच्या. तर अकराची ट्रेन आहे आमची बांद्रावरून, आम्ही निघालोत. हा बघा अटल सेतू, अटल सेतू मार्गे आम्ही चाललोत. अं, तर आपल्यासोबत कोण कोण आहे बघा, पवन, सत्यजित भाई, राक्या आणि दादा आम्हाला घेऊन चाललेत, आणि इथं मामा, या इथं बॅगे आहेत. अमरनाथला चाललोत, पण अं, पहिले आम्ही Vaishnodevi ला जाऊ. Vaishnodevi वरून अं, काश्मीर किंवा लडाख फिरू, नंतर चौदा तारखेला अमरनाथ यात्रा आपण स्टार्ट करणार आहोत. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया.
तेरा जब लेता महादेवा तेरा डमरू डम डम.
वाटतंय की नाही शिवभक्त?
हा,
<laughs> पण अमरनाथ कथेची हिस्ट्री काय तुला माहित आहे का?
आता मला एवढी माहिती नाही, पण
हा,
अल्ला काय रे,
आता शेवटी जेव्हा महादेव
तोडकी मोडकी काहीतरी माहित असेल ना?
काय रे, होय
पार्वतीला अमरकथा सांगायला गेलेले
हा
त्याचा
तेव्हा आपण ज्या रोडनी चाललो पेलगाम मधून चंदनवाडी मधून चाललो, मग त्या रोड रोडवरून फोर्टी एट अठ्ठेचाळीस किलोमीटर,
हा, आपण पेलगाम चंदनवाडी चाललो ना? हा बरोबर. किती किलोमीटरचा ट्रेक आहे तो? अठ्ठेचाळीस किलोमीटर ट्रेक आहे ना? टाइम किती लागेल आपल्याला जवळजवळ?
तरी पण दीड दिवस लागेल आपल्याला.
दीड दिवस लागेल, म्हणजे एक वस्ती होईल आपली वरती कुठेतरी.
आपण चाल हा, आणि आपण चालतच चाललो ना.
चालत चाललं.
हा,
फक्त हा माणूस जो दिसतोय तुम्हाला पुढे, तो त्याला वरून पैसे आलेत.
तो तो मशेर का मारलाय, तो घोड्यावर चाललाय. यो तुझी व्हिडिओ बनवणार आहे का?
अरे अरे पण म्हणजे
यो तुझी व्हिडिओ काय बनवणार का? यो बघा बाबाचे भक्त मुख्य प्राणांना मार देऊन चाललो.
ते सांगतो तो कथाची हिस्ट्री सांग.
अरे पण माझा घोडा पण तुमच्याच बरोबर चालला रे मग.
हा, अरे घोड्यावर हत्ती बसला कसा वाटेल त्या?
ते कचर त्याचं कच्चर ते.
ते हिस्ट्री सांगतो आपले काय अजून काय पुढं.
तर ते महादेव पार्वतीला अमरकथा सांगायला गेलेले, तर पेलगाम रूट मधून दोन दोन रूट आहेत, एक बालटाल एक पेलगाम.
हा
तर आपण पेलगाम मधून चाललेत
कोण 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 काय तू?
हा,
आणि जाता जाता महादेव जो रस्ता घेतलेला तो पेलगाम मधून रस्ता घेतलेला. जाता जाता पहिला लागतो अं, आपला हे गणेश टॉप. त्या गणेश टॉपला तिथे गणपतीला महादेवने सांगलेलं तू इथंच राहा, पुढे येऊ नको.
अच्छा
हा, म्हणजे असे परत अं, शेषनाग लागते, तर महादेवानी अं, गळ्यातला साप काढून तो तिथं ठेवलेला.
अच्छा, असा बराच काहीतरी इतिहास आहे तिथं.
हा, तर फक्त महादेव आणि पार्वती त्या अमर अमर महादेव जेव्हा अमरकथा सांगायला गेला पार्वतीला, त्या गुफेमध्ये गेलेले दोघे जण.
अच्छा, अशी सगळी हिस्ट्री आहे.
तेव्हा अमरकथा सांगता वेळेस तिथे एक कबुतरांचा जोडा होता.
हम्म, हा, तर त्यांनी ती कथा ऐकली.
हा, त्याने ती कथा ऐकली, ते अजून अमर आहे, त्यांना अजून ते तिथे दिसतात, तो कबुतरांचा
अच्छा,
मागच्या वेळेस आम्हाला दिसलेले आहे तिथे.
निर्मातीचा जोडा.
हा, आणि राकेशला पण दिसलेले आहेत.
कबुतराची जोडी.
हा राकेश,
बघूया, आपले नशीब असले तर आपल्या पण दिसणार.
मला मागच्या कबुतराची जोडी खूप
तर तुझी पहिली फेरी आहे का तू कधी गेलता आधी?
माझी पहिलीच फेरी आहे.
माझी फर्स्ट फर्स्ट
तुमची पहिली? मामा तुमची फर्स्ट. फक्त हाच आहे तो एक्सपिरियन्स माणूस. बघू किती एक्सपिरियन्स दाखवतो ट्रेकला. हा दुसरी फेरी ना तुझी?
दुसरी दुसरी
दुसरी फेरी आहे याची, माझी पण पहिलीच. चला बघूया, खूप मजा येणार आहे
बघू आता.
पण मी दोन हजार बाराला गेलेलो.
ना, खूप एक्साइटेड आम्ही. अटल सेतू संपलेला आहे, आता पोहोचू आपण पंधरा वीस मिनिटात पोहोचू. पोहोचलो ट्रेन मध्ये. हा आहे आपला डबा, बसले सगळे. बिसलेरी बॉक्स घेतलाय, असा डबा आहे. इथं आपल्याला किती दिवस किती तास आपला प्रवास आहे पण अडतीस तास आपल्याला या डब्यात काढायचे आहेत.
अडोतीस
तास या डब्यात
चार बाय चार चार
चार चार बाय चार अडतीस.
अडतीस तास या डब्यात काढायचं काय जाय
मग आज मग काय आहे त्याच आहे ना.
या असे ब्लॉगर
ट्रेन निघलेली आहे,
हे या या अख्खी गाडी आहे ना अमरनाथची राखी बदलली.
रिटर्न झाला.
सगळे अमरनाथचेच आहेत. ही पण अमरनाथचे आहेत, ते साईडला पण अमरनाथचे आहेत, इकडे मागे पण अमरनाथला चालले सगळे. चला निघूया आता. अकरा वाजता नाश्ता चालू झाला आमचा. डबा खोलला, नाश्ता की बसला ना सगळा.
कुपकड बसले सर्व.
बघ
हे जोडपं दोन उसाला आहे. ती कुठली भाजी रा चना, तिकडे चटणी आहे शेंगदाण्याची. अकरा वाजता जेवायला बसलो, नंतर जेवायचा का नाही?
मग दिवसभर खात राहायचा.
नंतर झोमॅटोशी मागू ना आपण.
हा हा
यार लय डोका याला टुंग टुंग करायला
नाही नाही, टाकतो ना युट्यूब करून यो बघा यार जावा. हा
टाक तू राम पाठव.
टाकायला घरात मामाची फरमाईश आहे बोलो.
फरमाईश पूर्ण करायची.
हजार शिकवलं हजार शिकवलं. बदला घेतोय.
ये यो याची कर्म हो मी आहे, पैसे कमवते याच्याने. कशांगाचे प्लॉट अंग होते, आर्टिक अंग होते, पत्ते अंग होते, म्हणजे तू कमवायला चालस का आयुष्यभर? हा
का इसका
काय नाही आहे वो
ये क्या कर रहा है? ये कौन आदमी है?
ये ब्लॉग में लगा अभी तेरे को.
हाँ, बीच में आवाज देता है, चना वाला, एक चना वाला.
ये फुगा फुगा नाही. ए त्यांनी फुगा नाही बघ.
अरे ये
हे किसले आहे तुम्ही? थांब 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 ना, नको नको थांब. काय करते बघू, थांब जरा.
आता जायले खाली.
ये किसले है?
वो छोटे बच्चे को देखा.
ओके,
अरे फुगे वाला है, अभी मालूम पड़ा ये फुगे वाला है.
हमको मालूम ही नहीं था
अरे मालूम नहीं था भाई, फुगे वाला है तू.
ये चना वाला नहीं है.
छोटू, ए छोटू, पापा से दस रुपए ले ले.
चला आजचा दुसरा दिवस. कुठं पोचलो पाहू आपण?
आपण पोहोचलो आता Jammu तावी.
Jammu तावीला.
हा
पूर्ण जवळजवळ आपल्याला किती पस्तीस तास झालं असेल ट्रेनमध्ये, पस्तीस तास झालं.
हा पस्तीस झाले.
राख्या, कसा वाटला प्रवास तुला?
एकदम मस्त.
मस्त झालं ना?
हो.
हे आपलं मुंबईचं सायनचं मित्र आहेत, ते आता Jammu ला उतरणार आहेत आणि त्यांची दहा तारखेचा पास आहे.
नवीन मित्र आमचे.
उद्या ते कुठं बालताल, बालतालला वस्तीला आहेत आणि बालतालवरून ते जाणार आहेत.
बालटालला.
तर तुम्हाला हॅपी जर्नी.
Thank you.
तिकडं सत्या सत्या मला आमचीच असते.
आमचा सत्या मामा.
चला,
बंगाल Tiger,
Bengal tiger.
bang Bengal tiger तिकडे बसला आपला.
बंगाल टायगर आटर
ममता डुम्बा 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 डुम्बा.
ये बंगाल टायगर एयरटेल को अल्टर बोलता है.
एसिडिटी हुआ है, एसिडिटी हुआ है, मैं ज्यादा बात नहीं कर सकता. एसिडिटी हुआ है, ज्यादा बात नहीं कर सकता मैं, प्लीज.
हाँ, मुंह से और पीछे से सब जगह से हवा निकल रहा है.
ट्रे
फक्त आमच्या मामाने सुकटीचा चटणी आणलेली, त्याने सर्वांनी नाकाला रुमाल लावून बसलेले.
हा, इथे सगळं व्हेज होतं, सगळ्यांना नॉनव्हेज करून टाकलंय मी.
हा, वास घेऊन घेऊन.
कटराला पोचलो Vaishnodevi ला. बघा,
श्री माता वैष्णो देवी
जोर से बोलो.
जय माता दी.
फायनली पोचलो. आता इथं सिमला रेंज नाही, प्रीपेड सिमला, तर पोस्टपेड सिम घ्यायला लागेल इथं. जर तुमचा पोस्टपेड सिम असेल तर ठीक आहे, ना तर इथं पण भेटतंय. चारशे पाचशे रुपये घेता नोट, तर घ्यायला लागेल. रूम पण बघतो. चला, पब्लिक बघा किती आहे.
लावला.
कितीला किती घेतलं?
दो सौ साठ
दोनशे साठ ओमनी.
पवन.
चला, हॉटेल बुक केला का?
हा करू, चला आता आपण.
हॉटेल बघायचं आहे.
कमरा किया हुआ क्या?
सगळा आमचा करता धरता
कमरा लेना है.
लेना तो इधर दिला दे अपने होटल में।
नहीं नहीं, एक जन ने
चिट्ट्या बिट्ट्या सगळा काढताय, म्हणजे कॅशियर पण तोच आहे
नहीं नहीं,
देखा है
आणि काम तोच करतोय.
चलेगा, होटल है वहाँ.
एक दिन एक देखा है, उधर जाना है.
पवन भाई,
देख के आए हो?
ट्रेन में चांस नहीं, वेटिंग है, ठीक है ना?
कितना?
दस तारीख जाएगा तो नौ तारीख कल कल निकलना पड़ेगा तेरे को. दस तारीख कल सुबह लेना है.
अभी उधर चढ़ के वापस तेरे को इधर आके मत अ, कौन कर रहेगा?
<laughs> अरे तत्काल टिकट कल सुबह निकालना पड़ेगा तेरे को.
हाँ, फिर वही बोलता है.
बस बस, नहीं तेरा हो गया.
तीन साढ़े तीन घंटे आने में। सर दिखाओ अपना वाला रूम अगर देखना है बढ़िया।
नहीं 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 नहीं
ये देखो एक बार हमारे होटल को,
नहीं नहीं नहीं, चलेगा.
बाहर से निकाले.
गाड़ी शाड़ी सब सुविधा रहता है। हजार बारह सौ का कमरा मिल जाएगा बढ़िया।
रूमा घेतल्यात सत्तावीसशेला दोन रूमा भेटल्यात. त्या दाखवतो तुम्हाला. अशा रूमा आहेत. ही एक रूम आहे. काय आहे? एक रूम आणि एक रूम.
सत्तावीसशेला दोन रूम, बाराशे तेराशेला एक रूम भेटून जाते इथं. चला
ना आता
घे ना ब्लॉग, ब्लॉग मध्ये प्लॅनिंग पाहिजे ना आपली रेग्युलर.
वंदे भारत, इसको वंदे भारत का तो टिकट नहीं होगा।
हा
तो मेरा ये कहना है कि अपन कल सुबह ट्रैकिंग के लिए चार बजे तो निकलते, चार तीन चार पाँच बजे तक.
जितना जल्दी निकलो उतना अच्छा.
आप ना उधर से जल्दी आ गए, इधर का बारह बजे का चेकआउट है, एक घंटा इधर उधर हो सकता है इधर, बराबर है.
हाँ,
खाली आज अपने को कल के लिए सुनो हो रहा है, नहा धो के अपन गाड़ी में भी आराम कर सकते हैं.
काय बोल
वैसा अपने को लद्दाख अपने को अच्छा घूमने को मिलेगा. तो दोपहर को भी बारह एक बजे इधर से निकल चेकआउट करके दे रहे तो अपन.
समजला म्हणजे आम्ही इथून लडाखला चाललो. फ्रेश वगैरे झालो मस्तपैकी, वातावरण बघा मागं. आणि हा हॉटेल आहे आपला, इथं रूम घेतले आपण सत्तावीसशेला दोन रूम. नाही इथं मागाशी रेल्वे स्टेशन तुम्हाला आवाज आला का मला माहीत नाही, पण इथं प्रीपेड सिम चालत नाही, पोस्टपेडच सिम लागतात. जर तुमचा पोस्टपेड सिम असाल तर ठीक आहे, पण प्रीपेड असेल तर चालणार नाही. तर तुम्हाला इथे येऊन एक दुसरा सिम घ्यायला लागेल. पोस्ट प्लॅनमध्ये थोडा चेंज झाला आहे.
क्यों घबरा रहा है यार, ले ले, परेशान नहीं हो यार।
उद्या आपल्याला Vaishnodevi चं दर्शन नाही करायचं, कारण की आपल्याला लडाख, काश्मीर आणि अमरनाथ यात्रा सगळं करायचा होता.
अभी इतना लिखा तो बाहर आगे का भी लिख दो ना, खत्म करो,
तर आम्ही इथं पॅकेज बुक करायला आलो.
बराबर कि नहीं?
तेरह को सॉरी तेरह को आपकी पर्ची है, बालटाल में आपका पर्ची होगा,
हा बघा ऑफिसमध्ये आहेत काय सडोत्रा ट्रॅव्हल्स कडे पॅकेज आम्ही घेतला आहे.
पर्ची होगा, ठीक है। बेस कैंप चौदह को आपका
एकूण अडुसष्ट हजारचा पॅकेज आहे नऊ दिवसाचा, त्यात हॉटेल बिटेल सगळं आहे.
ये आपका
तर उद्या आपलं दर्शन नाही Vaishnodevi चा, उद्या आपण डायरेक्ट इथून लडाखला निघणार.
श्रीनगर से उठाना है, सॉरी बालटाल से
बालटाल से उठाकर श्रीनगर जाना.
लडाखला नाही, कारगिलला वस्ती होईल आपली, असा सगळा प्लॅन आहे.
उठाना है, श्रीनगर आना है आपने सोनमर्ग घूमते हुए।
तर बघूया, तर चालू आहे सगळा. चला
फर्स्ट नाइट कारगिल। दस तारीख को क्या कर रहा हूँ मैं आपको कारगिल का लोकल साइट सीन करवा रहा हूँ।
ओके,
लोकल में यहाँ पे मेरी गाड़ी घुमाएगी, अलग से गाड़ी आपने नहीं करनी है।
हाँ,
जैसे हमारा टाइगर हिल हो जाएगा, वार मेमोरियल वगैरह हो जाएगा, सब पता है आप लोगों को,
कौन घुमाएगा?
वो अपना गाड़ी घुमाना.
ठीक है ना। ये हमारी गाड़ी घुमा रहा है, ठीक है।
हाँ.
ये घुमाने के बाद नाइट स्टे आपका हो रहा है ले गुरुजी, ठीक है।
ओके.
उसके बाद ग्यारह तारीख को आप ले घूम रहे हो लोकल, आप अपनी बाइक से घूम रहे हो, जहां भी आप पैंगोंग जाओ, हंटर जाओ, आपकी मर्जी। ले आप लोकल घूम रहे हो, लोकल साइट सीन कर रहे हो। घूमने के बाद नाइट स्टे आप अपना ले ले रहे हो,
ओके
हो जाता ना एक दिन में वो.
ठीक है। हाँ जी भैया सुनो, ले क्योंकि बाइक से बंदा बाइक से जो है वो जो गाड़ी ने आपको छह घंटे में कराना है, बाइक ने वो चार घंटे में कराना है, ठीक है।
ओके.
उसके बाद बारह तारीख को क्या करा था मैं आपको, ले से उठाना है, आ जाना सीधा सोनमर्ग, कारगिल नहीं आना, सोनमर्ग आ जाना है।
कारगिल सोनमर्ग सोनमर्ग सोनमर्ग
सोनमर्ग में आपका नाइट स्टे रहेगा।
ते
तेरह तारीख को मैंने आपका पर्ची करवाना है बालटाल में। क्या करवाना है?
पर्ची बालटाल वो कितने बजे होएगा?
पर्ची हो जाएगा आपका बालटाल में। भैया ये आपका पर्ची, पर्ची में आपका पूरा दिन वेस्ट हो जाएगा।
हाँ,
पर्ची में बालटाल करवाना है आपका पर्ची।
तेरह तारीख को अपने को एक जगह जाना है, उधर से पहलगाम से कुछ एक बीस सॉरी सॉरी पहलगाम नहीं बोल रहा हूँ, ये किधर जा बाल
कहाँ पे? पहलगाम नहीं लेके जा रहा हूँ, बाल बालटाल सोनमर्ग नाइट दे रहा हूँ, अगले बालटाल आपका पर्ची करवा रहा हूँ।
ए
हाँ.
सुनो, पहले प्लान सुनो, फिर आप अपना एक्सक्यूज देना फिर, क्योंकि थोड़ा कंट्रोवर्सी हो जाएगा बीच में, ठीक है।
मतलब तो हाँ.
काम भारी होईल.
चौदह तारीख को आप कर रहे हो यात्रा, ठीक है।
हम्म.
बालटाल से करोगे, सुबह जाओगे, शाम को ही आपने आ जाना है। नाइट आपका जो रहेगा वो आपका बालटाल में रहेगा, बेस कैंप में, ठीक है।
ओके.
पंद्रह तारीख को मैं आपको बालटाल से उठा रहा हूँ,
हम्म.
सोनमर्ग ले आ रहा हूँ, ठीक है।
हम्म.
सोनमर्ग साइट सीन करवा रहा हूँ। क्या करा रहा हूँ?
ओके. सोना.
सोनमर्ग साइट सीन करा रहा हूँ। नाइट स्टे आपका श्रीनगर हो रहा है।
हम्म. हम्म.
सोलह तारीख को क्या करना है, आपने श्रीनगर का लोकल घूम लेना है।
हम्म.
लोकल में कैसे डल झील आ जाता है, प्लस वहाँ के जो गार्डन्स वगैरह आ जाएंगे।
हम्म. हम्म.
ये घुमाने के बाद ड्रॉप आपका Katra हो जाएगा। सत्रह को क्या करना है, आपने Katra से निकल जाना है, Katra टू वैष्णो देवी। अठारह को अपना ट्रेन, अठारह सत्रह भैया फिर से सोनमर्ग हो जाएगा, लोकल हो जाएगा, खाली गुलमर्ग नहीं हो रहा है, खाली गुलमर्ग नहीं हो रहा है आपका, श्रीनगर हो रहा है आपका।
अ, श्रीनगर नहीं हो रहा है इसमें? तो श्रीनगर हो रहा है.
ये घुमा रहा हूँ ना आपको, सोलह तारीख को श्रीनगर ही घुमा रहा हूँ
जो सत्रह तारीख नाइट को सत्रह तारीख आपका
आज हमको सत्रह को इधर आने का है क्या?
मैं। सत्रह को, मैं सत्रह को ना आना है इधर, सत्रह को आ जाओ, कोई टेंशन नहीं है।
इधर नहीं नहीं नहीं, सोलह को नाइट को इधर लोकल.
सोलह को मैं इधर छोड़ रहा हूँ आपको, सोलह को इधर सुनो, सोलह को इधर छोड़ रहा हूँ ना आपको।
सोलह इधर. सत्रह.
नाइट अपना रेस्ट रुस्ट करो, अगले दिन सुबह सत्रह तारीख को चार बजे यात्रा स्टार्ट कर लो अपनी वैष्णो देवी की।
हाँ, दर्शन हो जाए.
तो आप सत्रह को ही नीचे आ जाओगे, फिर सत्रह को सो जाना, अठारह को ट्रेन पकड़ना, घर निकल जाना। ये टूर सबसे बेस्ट है, आप कहीं भी चले जाओ पूरे Katra में ये टूर आपको कोई भी बना के नहीं देगा।
आता डन झालाय. आता सिमचा बघायला चाललो.
पॅकेज किती ते तरी सांग.
पॅकेज आपल्याला पडला आहे अठरा अडुसष्ट अडू अडुसष्ट हजारला भरला आहे.
अडुसष्ट अडुसष्ट हजार.
मामाने बार्गेनिंग भारी केली. नव्वद नव्वद हजार वर्षे अडुसष्ट हजार आलं मामाने त्याला. मामाला बेकार बार्गेनिंग करते.
साडेतीनशे रुपये बोलतोय.
आता सिमचा बघू त्याला किती रेट आहे काय आहे सांगतो तुम्हाला.
पद्धत होतो ना.
न्यू मार्केट आहे मेन
कचरा जाऊ वैष्णवी.
Katra वैष्णवीचा मार्केट एवढा भरला आहे, फुल फुल गर्दी आहे.
रात्रीची साडे दहा वाजले का?
दहा वाजलं. चला सिमचा बघू, भूक पण लागली, चला जाऊ. सिम कार्ड काढला आलो आणि राख्याचं चालू आहे.
त्या आईला त्यांच्यावर तू बाजूला मामा, तुझा व्हायरस आला मला बाजूला फोन होतो.
<laughs> पहिल्या आवऱ्यार का गेला सिमला तसा खाणार आहे.
नाही, मी पॅक मार प्यायला ना.
काय बोलला?
दोन पण तर मावले लक्षात.
अरे मी जाईल पॅक प्यायला, दोन पॅक मारून
पहलगामला हल्ला गेला तुम्हीच केला असं वाटतंय हल्ला.
गप त्या आईला करून मारते तिथे.
काम.
कहाँ के रहने वाले भैया?
पनवेल, बॉम्बे.
पनवेल, बॉम्बे, मुंबई, भीक माग्या.
मुंबई में कॉल करो किसी को जो ओ टी पी बता दे।
जेवण घेतलंय आम्ही, मटर पनीर, दाल तडका.
हा.
मामा कसा आहे घास मार दा सांग कसं लागतंय? ओके ओके ना? तुम्ही मारलास का घास?
काहीच नाही चांगला, मी काही चांगलाच नाही, मी ऐकतो करा ते.
काय का
हे बघ मी दाल तडका जगा मुगाची डाळ तरी बरी,
काल कालाच तर नाही.
मेरे को अभी कुछ मिला नहीं, खाली है मेरा थाली.
मी मुगाची डाळ.
ये नॉनव्हेज खाता है, व्हेज नहीं लिया. जायचं नाही का हो? आपल्या इथं भेटत नाही, आपल्या इथं नाही भेटत.
कोल्हापूरचा सोळा हजार रुपयाचा भाडा डन केलाय. सोळा हजार चौदा पंधरा सोळा म्हणजे तेराला भाडं आहे खारघर, त्यानंतर जाईल चौदा पंधरा सोळा तीन दिवस कोल्हापूर.
<laughs> ये देखो मेनू, राजस्थानी सैनी वैष्णो ढाबा.
हे मग सतराला भाडं आहे.